गणेशोत्सव उत्साहपूर्ण, शांतता व निर्विघ्न वातावरणात साजरा करावा, पालकमंत्री दादाजी भुसे. गणेशोत्सव 2024च्या शांतता समितीची बैठक व पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम संपन्न झाला असून गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा महत्त्वपूर्ण उत्सव असून दरवर्षीप्रमाणे हा उत्सव शांततेत, उत्साहवर्धक वातावरणात निर्विघ्नपणे साजरा करण्याच्या सूचना जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवन सभागृहात आयोजित गणेशोत्सव शांतता बैठक व गणेशोत्सव 2023च्या गणेश मंडळाला पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून पालकमंत्री दादाजी भुसे हे बोलत होते. यावेळी आमदार सीमा हिरे, गणेशोत्सव महासंघाचे अध्यक्ष समीर शेट्टे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडळ 2च्या पोलीस आयुक्त मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर तसेच विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणाले, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहून गणेशोत्सव उत्साह, शांतता व कोणताही अनुचित प्रकार न घडता गणेशोत्सव साजरा करावा. गणेशोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात पार पाडण्यासाठी गणेश मंडळांनी तसेच सर्व नागरिकांनी समन्वयाने सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी मंत्री श्री भुसे यांनी केलं. शहरातील रस्ते, पाणी, वीज, स्वच्छता आदी सुविधा पुरवाव्यात. राज्य सरकारने राज्यस्तरीय गणेशोत्सवातील उत्कृष्ट मंडळांना पारितोषिक देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या राज्यस्तरीय पारितोषिकामध्ये नाशिकला पारितोषिक मिळण्यासाठी सर्व गणेश मंडळांनी प्रयत्नशील राहावे. सन 2023मध्ये ज्या गणेश मंडळाला पारितोषिक मिळालं आहे त्या मंडळाचे अभिनंदन करण्यात आले. गणेश उत्सवातून नाशिकचे नावलौकिक उंचवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, असे आवाहनही श्री भुसे यांनी केलं. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक म्हणाले, यंदाचा गणेशोत्सव आनंदात, उत्साहपूर्ण वातावरणात व शांततेत पार पडण्यासाठी प्रत्येक नागरिकांचा सहभाग असणं आवश्यक आहे. तसेच कायदा व सुव्यवस्था कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही याची प्रत्येक नागरिकांनी काळजी घेऊन सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी श्री कर्णिक यांनी केलं. अधीक्षक अभियंता महावितरण श्री पडळकर यावेळी म्हणाले, गणेशोत्सव काळामध्ये विजेचा अखंडित पुरवठा होईल, याबाबत महावितरण विभागाकडून योग्य दक्षता घेण्यात येणार आहे.
सन 2023च्या गणेशोत्सव मंडळांना सर्व पारितोषिकांची रक्कम Lions Club of Metro Nashik यांच्या वतीनं देण्यात आली. तसेच गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांकडून अडचणी व सूचना मांडण्यात आल्या. सदर शांतता बैठकीसाठी शहरातील विविध गणेश मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.